नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मग मित्रांनो, आज आपण kalkat Valley पाहणार आहोत. तेथे आजपर्यंत ज शक्यतो कोण गेलेलं नाही. जसं की आता लोटस वॉटरफॉल फेमस झालेला आहे, त्याच प्रकारे हाही वॉटरफॉल आहे, कुंड आहे. या ठिकाणी मित्रांनो एकावर एक एकावर एक अशा लाईनीत सात कुंड आहेत हे मोठमोठे, आणि त्याच्यावरती एक आठवा कुंड वेगळा आहे, सेपरेट आहे. तर ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहेत. हे मित्रांनो जाण्याचं ठि कोणाला जायचं असलेच तर मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला या ठिकाणी घेऊन जाईल. हे जंगलातून मित्रांनो रनिंग आपला वॉकिंग डिस्टन्समध्ये एक तासाचं अंतर आहे मित्रांनो हे, आणि एकदम निसर्गाच्या कुशीत आहे. आणि एकदम हे इथे वरती या स्पॉटवर गेल्यानंतर मित्रांनो एक निस निसर्ग निर्मित एक मोठी गुफा आहे, तेही तुम्हाला इथे पाहायला मिळेल या व्हिडिओमध्ये. आणि हिचं मित्रांनो kalkat Valley नाव याच्यासाठी दिलेलं आहे मी की इथे पूर्ण एक बांबूची झाडं आहेत, ते खूप हे बांबू एक मोठ्या झाडा साईजचं आहे, त्याला आम्ही कलकट बोलतो, कलक बोलतो, त्याच्यामुळे त्याला kalkat Valley असं नाव दिलेलं आहे. हे जसे की sandhan valley आहे त्याच प्रकारे हेही व्हॅली आहे, फक्त याच्यामध्ये तुम्हाला आठ कुंड मोठे मोठे पाहायला मिळतील. एक कुंडामध्ये तुम्ही मनसोक्त आंघोळी करू शकता आणि या ठिकाणी पूर्ण ब्ल्यू पाणी आहे. तर चला तर मित्रांनो पुढे कंटिन्यू पहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. मित्रांनो आपल्याला या वॉटरफॉलवर जाण्यासाठी अशा या निमुळत्या वाट्याने जावे लागते. पहा, तुम्हाला ही वाट पाहायला मिळेलच. हे तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडंसं अंतर खूप कमी दिसतंय, पण तिथे प्रत्यक्षात थोडंसं अंतर जास्त आहे. पण एक साईडला पूर्ण खोल अशी दरी आहे. ज्यांना ट्रॅकिंगची सवय आहे ती लोकं इथे सहज जाऊ शकतात.
मित्रांनो, तुम्हाला जे बांबूची झाडं दिसत आहेत त्यांना आम्ही कलक बोलतो. त्याच्यावरूनच मित्रांनो या व्हॅलीला kalkat Valley असं नाव दिलं आहे.
तर मित्रांनो, आता आपण या मेन स्पॉटवर चाललोय. हे आहे आपले ते मेन स्पॉट. चला तर आपण त्या मेन स्पॉटच्या खाली एक्झॅक्टली जाऊया.
जशी मित्रांनो sandhan valley आहे त्याच प्रकारची ही पण एक kalkat Valley आहे. चला तर पुढे कंटिन्यू पहा, नक्कीच आवडेल तुम्हालाही.
एक नंबर व्हॅली आहे मित्रांनो. इथे एकदम थंड वातावरण आहे आणि पाणीही खूप थंड आहे आणि एकदम क्लाउड फ्री आहे. जर कोणाला मित्रांनो इथे यायचं असेल तर जरूर कमेंट करून कळवा मला. हे पहा इकडे मित्रांनो, हे आपली व्हॅली आहे, kalkat Valley.
मित्रांनो, हेच ते आठवे कुंड आहे. येथे तुम्ही मनसोक्त आनंद घेऊ शकता पोहण्याचा. व हा जो वरून धबधबा पडतोय तो आजही मित्रांनो चालू आहे. व येथील पाणी पूर्ण ब्ल्यू आहे, तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. आणि ही खूप मोठी अशी व्हॅली आहे.
हे पहा एकदा मित्रांनो व्ह्यू.
मित्रांनो, या कुंडामध्ये वर्षाच्या बारा महिने पाणी असतं व येथील वातावरण नेहमीच थंड असते. कुणाला अनुभवायचं असेल तर तुम्ही नक्कीच येऊ शकता. वाटल्यास तुम्ही कमेंट करा, नक्कीच तुम्हाला सहकार्य केलं जाईल. हीच ती मित्रांनो निसर्गनिर्मित गुफा आहे. पहा किती मोठी आहे. आता चला तर आता आपण आतमध्ये जाऊन पाहूया किती खो रुंद व किती लांब आहे ती. मित्रांनो, तुम्हाला या गुफेमध्ये घोरपड तसेच सालजीवन, आम्ही त्यांना मित्रांनो साहिल बोलतो, हेही तुम्हाला पाहायला मिळतील.
मित्रांनो, हेच ते सात कुंड आहेत, ते एकावर एक एक असे तुम्हाला पाहायला मिळतील. जसे दिवा कुंड आहे त्याच प्रकारचे हे मित्रांनो सात कुंड वेगवेगळे पाहायला मिळतील. मित्रांनो, निसर्गाचे एक नयनरम्य दृश्य पहा, खूप सुंदर आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल.